अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहे गिरडला अ, सदाशिवरावजी वरघणे यांच्या शेतामध्ये. सोबत होते आपल्याकडे त्यांचे गडी जी माणसं आहे विजू भाऊ. तर अ, त्यांच्याकडनं आपण जाणून घ्या विगर सात हजार सात हे सोयाबीन वाण त्यांना कसं वाटलं आणि त्यांना काय उत्पन्न अपेक्षित आहे या शेतामध्ये. दीड एकरा क्षेत्र होतं त्यांचं. तर सर्वात प्रथम आपण त्यांच्याकडून आपण त्यांचा परिचय घेऊ. नमस्कार दादा, तुमचा एकदा परिचय सांगून द्या आमच्या शेतकऱ्यांना.
नमस्कार. विजय गोपाळरावजी गडमोडे, राहणार गिरड,
तालुका आपला सम तालुका समुद्रपूर, जिल्हा वर्धा.
वा समुद्रपूर, वर्धा.
तर अ, आपला मोबाईल नंबर सांगून द्याल.
झिरो पाच आपला अठ्ठ्याऐंशी झिरो पाच बावन्न छत्तीस एक्क्याऐंशी.
ठीक आहे. तर हे जे दीड एकराच्या क्षेत्रामध्ये जे आपलं सात हजार सात वाण लागलेलं आहे आपल्या शेतामध्ये, तर अ, तुम्हाला कसं वाटलं हे वाण?
हां, वांगी चांगला आहे ना. मला कसं म्हणजे काय बुडापासून शेंगा आहे पूर्ण आणि प्रत्येक एका आपला दोन दाण्याची कमी शेंगा आहे, तीन दाण्याची जास्त आहे आणि पिकेली चांगलं वाटून राहिलं भरपूर.
हां हां ठीक आहे, चालेल. ठीक आहे. आता शेतकरी मित्रांनो, या वर्षाचा जर पावसाचा अंदाज घेतला तर अति पाऊस असून सुद्धा सोयाबीन वाण चांगलं राहिलं तुमचं.
नाही, आमचं चांगलंच आहे सोयाबीन.
ठीक आहे. तर अ, आपल्याला याचं उत्पन्न किती अपेक्षित आहे दीड एकरामध्ये?
दीड एकरामध्ये आता पंधरा क्विंटल व्हायला पाहिजे गंजीच्या हिशोबानं.
जवळपास गंजीच्या हिशोबाने जर शेतकरी मित्रांनो पहा पाहिलं, हे जर तुम्ही गंजी पाहिली आणि शेंगाची संख्या पाहिली किंवा खोळा खोड जर पाहायचं तर याच्यावर तुम्ही समजू शकता, अं, हे दाबलेली गंजी आहे.
सोया
जवळपास पंधरा क्विंटल प्लसचा उतारा या शेत या गंजीला येणार आहे. ठीक आहे. तर आणखी काय सांगू शकता या व्हरायटीबद्दल?
व्हेरायटी चांगली आहे नाही,
चांगले शेतकऱ्यांनी लावायला काही हरकत नाही व्हरायटी व्हरायटीला.
चांगली आहे ना, लावायला पाहिजे नाही.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, थोडक्यात जर या व्हरायटीचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ही व्हरायटी आहे नव्वद पंच्याण्णव दिवसाची ही व्हरायटी आहे. तीन दाण्याचं जे प्रमाण याच्यामध्ये तुम्ही जर पाहाल पाहतो म्हटलं, तीन दाण्याच्या शेंगेचे प्रमाण याच्यामध्ये जवळपास नव्वद टक्के आहे. ठीक आहे. आणि पांढऱ्या फुलाची व्हरायटी आहे, शेंगीवर लव आहे, केसाळ वाण आहे आणि एलोवेन मोझाईक किंवा पाणी कमी असला, पावसाचा ताण असला तरी ही व्हरायटी उत्पन्न देते. तर तुम्ही याच्यामधल्या दाण्याची दाणे पाहू शकता. आणि विशेष म्हणजे अतिकर झाल्यावर सुद्धा ही शेंग तळकत नाही. ठीक आहे.
शेंग तडकत की नाही उन्हाचे ओले कर कर झालं
हा, ऊन म्हणजे एकदम कर जरी झालं, हरे कापणीला जरी आलं तर शेंग तळकत नाही याची.
तडकत नाही,
ठीक आहे. तुम्ही एकदा सोयाबीनचा दाणा पाहू शकता. ही आहे विगोर या Vigor Biotech Private Limited Indore या कंपनीचं रिसर्च सोयाबीन सात हजार सात. धान्याची भरण एकदम व्यवस्थित झालेली आहे.
एकदम व्यवस्थित.
ठीक आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद विजय.